मूर्तिजापूर व Daryapur तालुक्याच्या वेशीवर पूर्णा नदी तीरावर तिर्थक्षेत्र लाखपुरी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथे सोमवार रोजी सोमवती अमावस्या निमित्त भाविकांची प्रचंड गर्दी उसळली. दिवाळीच्या दुसऱ्याच दिवशी आलेली सोमवती अमावस्या निमित्त आपल्या पूर्वजांना मिळविण्याचा विधी पार पाडण्याकरिता पश्चिम विदर्भातील असंख्य भाविक तीर्थक्षेत्र लाखपुरीत आले होते. नदी तीरावर विधी उरकून भगवान लक्षेश्वराचे दर्शन घेऊन भाविक समाधान व्यक्त करीत होते. संस्थांतर्फे करण्यात आलेली व्यवस्था व संस्थांचा होत असलेला विकासाबद्दल अनेक भाविकांनी संस्थांच्या प्रतिक्रिया वहीत समाधानकारक नोंद केली. दिवाळीचा सण असताना सुद्धा संस्थांचे सेवाधारी महादेव ढाकरे, प्रमोद अवघड, देविदास चव्हाण, दत्ता गव्हाडे, कैलास तामसे, नाना मेहर, दिलीप सुरदुसे, तुळशीराम वरणकर, गुड्डू शर्मा, पवन महाराज, मंगलसिंह मुगोना, प्रमोद तामसे, गुलाब चव्हाण, प्रवीण सुरदुसे व युवा सेवाधारी यांनी भाविकांसाठी पिण्याचे पाणी, मंडप, पार्किंग व प्रसाद व्यवस्था केली. सोमवती निमित्त अनेक पंडित व न्हावी नदी तीरावर उपस्थित होते. स्वच्छतेची जबाबदारी श्री लक्षेश्वर महिला सेवाधारी मंडळाने पार पाडली. यात्रेनिमित्त मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक सुरेंद्र राऊत यांच्या मार्गदर्शनात चोख बंदोबस्त होता, अशी माहिती श्री लक्षेश्वर संस्थानचे अध्यक्ष राजू दहापुते यांनी दिली. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.